रोज खा गावठी कोंबडीचे गावठी अंडे. निळे आभाळ, मोकळं रान, पिवळ्या बळकात आहे जान. हिरवळीत फिरणाऱ्या गावठी कोंबडीचे अंडे, शुद्ध गावठी चव, आरोग्याचे रहस्य. गावठी अंडे, गावके अंडे, पोषक तत्वांनी परिपूर्ण. दररोज नवीन ताजे तवाने ठेवा. आरोग्य आणि शक्तीसाठी खरा प्रोटीन, मजबूती आणि चवीचा संगम. रोज खा गावके अंडे.
गोविंदवाडी बायपास ईदगाह रोड ते मोठागाव माणकोली पुलापर्यंत कल्याण रिंग रोड तिसऱ्या टप्प्याचे काम पुढील सहा महिन्यात पूर्ण होणार. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल यांनी नुकताच या मार्गाची पाहणी करून कामातील अडथळे तातडीने दूर करण्याचे निर्देश दिले. दौऱ्यादरम्यान नॅशनल उर्दू शाळा व्यवस्थापनाचे सादत तानगी यांनी आयुक्तांची भेट घेतली. त्यांनी रस्त्याचे काम अतिशय संथ गतीने सुरू असल्यामुळे शालेय विद्यार्थ्यांना मोठा अडथळा येत असल्याचे सांगितले. तसेच कामामुळे होणारी वाहतूक कोंडी लक्षात घेता गंभीर अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही, असेही त्यांनी सांगितले. सादत तानगी यांनी मांडलेल्या गंभीर प्रश्नांची दखल घेत आयुक्त अभिनव गोयल यांनी लगेच शाळेसमोरील आणि परिसरातील काम आठवड्याभरात पूर्ण करून देण्याचे आश्वासन दिले.
आज आपण एम एम आर डी A आणि के डी एम सीचे सर्व अधिकाऱ्यांबरोबर आपलं जे रिंग रोडचं काम चालू आहे त्याची पाहणी करण्याकरिता आलेलो आहोत. विशेष करून याच्यामध्ये सात सेगमेंट आहेत आणि एक जे मोठा सेगमेंट आहे सेगमेंट तीन, ते दुर्गाडीवरून मोठा गावपर्यंत त्याची पाहणी सध्या चालू आहे. जे आपण दुर्गाडीवरून जे आपला गोविंदवाडी बायपास आहे त्या कामाची पाहणी केली, तर त्याकरिता एम एम आर डी एला सूचना दिलेली आहे आणि एम एम आर डी एने प्लॅनिंग केलेली आहे की पुढचे दीड दोन महिन्यात ते पूर्ण कॉन्क्रिटीकरणचे काम ते करून मोकळे करून देणार आम्हाला. त्याचबरोबर पुढचे जे सेगमेंट्सचे काम आहे त्याच्यामध्ये लँड ॲक्विजिशनची जबाबदारी के डी एम सीची आहे, म्हणजे आपण लँड हँडओव्हर करतो एम एम आर डी एला आणि संयुक्त विद्यमानाने आपण काम करत असतो. त्याकरिता एम एम आर डी एसोबत जिथे जिथे लँडची अडचण आहे त्या करण्याकरिता आम्ही आज पाहणी करतोय. त्याच्यामध्ये काही रेल्वेचे पोर्शन्सचे लँड आहेत, काही खाजगी जमीन आहेत, काही ठिकाणी पुनर्वसनची पण गरज लागेल, त्याकरिता आजची पाहणी सुरू आहे. जे काही हर्डल्स आहेत त्याच्यापैकी बऱ्यापैकी आपण सॉल्व्ह पण केलेले आहेत, म्हणजे जवळजवळ पन्नास टक्केपेक्षा जास्त जमीन आपण हँडओव्हर एम एम आर डीला केलेली आहे. उर्वरित जागाची पाहणी पण आज आपण करतोय आणि काही सॉल्व्ह होण्यासारखे आहे ते पण आज चर्चा करून आपण सॉल्व्ह करतोय आणि काही ठिकाणी आपण चर्चा करून जे लँड ओनर्स आहेत त्यांच्यासोबत ते आपण ॲक्विजिशनचे प्रोसेस करून ते आम्ही ताब्यात घेऊन एम एम आर डीला हँडओव्हर करणार आहोत. कदाचित पुढच्या दीड दोन महिन्यात त्याच्यामध्ये पण प्रगती आपल्याला दिसेल. आणि आपलं जे एम एम आर डीचं जे रिंग रोडचं काम आहे त्याच्यामध्ये segment one to segment seven आणि पुढचे एक सेगमेंट एट पण आहेत, त्या सगळे कामाला गती देऊन I think M M R डीच्या इथे सी एस सी सर्व सर्वजण आहेत, तेही कामाची पाहणी करत आहेत. ते जलद गतीने कंप्लीट करून नागरिकांसाठी काही पॅचेस लवकरात लवकर कसं ओपन करता येईल याचा आमचा उद्देश आहे.
करण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे?
सध्या आम्ही असा विचार करतो की पुढचे दीड दोन महिन्यात जे लँड ॲक्विजिशनचे इश्यूज आहेत ते कंप्लीट सॉल्व्ह करून एम एम आर डीला हँडओव्हर करू आणि जसे जसे हँडओव्हर यांना करत जाणार तसे तसे त्या त्या पॅचमध्ये ते काम करत जाणार आणि मग नंतर त्याचं काम पूर्ण राहील. I think त्यांना पुढे सात आठ महिने तरी लागतील असा माझा अंदाज आहे, पण बिफोर मान्सून्स हे पॅच कसे पूर्ण करता येईल याच्यावर आम्ही प्रयत्न करतो आहे.
पिछले एक महीने से नेशनल उर्दू हाई स्कूल से होते हुए ईदगाह रोड से पटरी पुल तक जो सीमेंट कंक्रीट का रोड का काम शुरू है, उसमें कमिश्नर साहब का आज अचानक विजिट हुई, जिसमें हमने स्कूल पर उनसे मुलाकात ली और बच्चों के आने जाने में जो तकलीफ़ है उससे उनको आगाह किया. उन्होंने हमें यकीन दिलाया है कि मैं बहुत जल्द से जल्द इस तकलीफ़ को दूर करूँगा और हमें उम्मीद है इंशाअल्लाह ताला वो बहुत जल्द से जल्द इस तकलीफ़ को दूर करेंगे. और.
आज सुबह तकरीबन साढ़े नौ बजे के डी एम सी कमिश्नर साहब आए थे आज अचानक दौरे पे, तो हमारी भी मुलाकात हुई. तो कल से स्कूल भी शुरू हो रही है, तो जो भी बच्चों को आने जाने के लिए जो भी तकलीफ हो, होती है उसके लिए हमने कमिश्नर साहब को उससे आगाह किया. तो कमिश्नर साहब ने हमको यकीन दहानी की कि एक हफ्ते के अंदर हम यहाँ का रोड बनवा के आपको दे देंगे.
आज आयुक्त साहब के यहाँ पे विजिट हुई, इस पर आप क्या बोलेंगे?
आज जो कमिश्नर साहब जो आके गए हैं कल्याण डोंबिवली महानगर पालिका के, ऐसा है कि मैं करीब करीब रोज गवर्नर साहब को, कलेक्टर साहब को, डी जी पी महाराष्ट्र को, परिवहन आयुक्त को, के डी एम सी कमिश्नर को मेल डाल रहा हूं. ये जो रास्ता है ना, इतना अच्छे तरीके से रास्ता बनाने लिए है, इसमें कोई इनका पूर्व नियोजन नहीं है, कोई किस्म का इनका पूर्व नियोजन नहीं है. बगैर इन लोग ने प्री प्लान किए हुए डायरेक्ट दसरे के दूसरे या तीसरे दिन से खोद काम चालू किए. बाजू में भटीला तालाब का रास्ता वो आधा बना है, उसके ऊपर बारीक डांबर डालना वो सब करना बाकी है. वहां के लोग धूल खाते हुए मर रहे, उसको कोई देखने वाला नहीं. लेकिन ये रास्ता इन्होंने काम चालू किए, पहले ए पी एम सी मार्केट के पास चालू किए, वहां पे आधा रास्ता बने, आधा रास्ता खोद के छोड़े, फिर यहाँ लाए, यहाँ पे लाके चालू किए. अब यहाँ से चालू करने के बाद में तबेला चाय के पास उन लोग ने चालू किए, भटीला तालाब का जो एग्जिट रास्ता है वहां तक लाए उन्होंने खोद के, उसको खोदेला छोड़े, अभी तक खोदेला पड़ा है. और वो लोग ने जो गोविंदवाड़ी बाईपास ब्रिज बाईपास ब्रिज जो है गोविंदवाड़ी का, वो एक साइड बंद करके उसको भी खोदना चालू कर दिए. और लगे हाथ तो ऐसा हो गया कि शहाड़ का ब्रिज वो भी खोदने लिए. यानी कल्याण की ट्रैफिक की पूरी मैयत करके रखी है इन्होंने. कल्याण में आने वाला और कल्याण से जाने वाला ना सुकून में आ सकता है, ना सुकून में जा सकता है. ये ये कल्याण डोंबिवली महानगर पालिका का, एम एम आर डी ए का कोई भी किस्म का पूर्व नियोजन नहीं है, कोई किस्म का प्री प्लान नहीं है.
आपकी क्या मांग है, क्या चाहते हैं आप?
इनको जो है खाली मेरे हिसाब से इन्होंने डिग्रियां लिए हैं, इनके पास जीरो एक्सपीरियंस है. तो मैं सुझाव ये देना चाहता हूं कि काम उतना करो जितना तुम पूरा कर सकते हो.
आप क्या सुझाव देना चाहेंगे?
थोड़ा थोड़ा खोदो, थोड़ा थोड़ा बनाओ. अभी जो खोदे उसको पहले बनाओ, उसके बाद में आगे का खोदने जाओ.